नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. आलती बघा कविता ताईच्या इकडे. त्यांच्या आज सासूबाईचं वर्ष श्राद्ध होतं. लय धावपळीत ना आहे ना, तेवढ्यात ना आली बघा इकडं. समजा बिचारा सगळा माळावर आहे आणि तिथनं इथं आले.
नाही त्यांच्या मागे एवढा राडा असताना ते आले, ते काय म्हणते ते नाही तसं, पण टायमिंगला आले.
टायमिंगच्या आधीच आलो पंधरा मिनिटं.
हा, पंधरा मिनिटं अगोदर आले.
अनुला तेवढी आणली बघा का संग इथं. आ हा, अनुला आणली.
कसा झाला कार्यक्रम?
झाला चांगला झाला. होय.
होता होईल एवढं साधं
धावपळी कविता ताईची लय धावपळ उठली या माणसं जीव घालायची. आता आपल्यात हाय कार्य म्हणल्यावर करावं लागतंय.
करावं लागतंय, आलं गेलं बघावं लागतंय, कोण आलंय कोण नाही,
हो. हम्म बघावं लागतंय, जेवा खावा म्हणावं लागतंय.
सगळ्याला म्हणावं लागतंय.
सगळी काही जेवत नाही ते अशा टायमिंगला, पर खाते तेवढ्याला तर जेवा म्हणाय तर कर्तव्य आहे आपलं.
हम्म, सगळ्याला म्हणावं.
लय आग्रह बी करायचा नसतो जेवाच म्हणून, खाते तेवढ्यालाच खावा म्हणायचं, नाही त्याला जाऊ द्यायचं तसंच.
हम्म, ह्याला असं म्हणजे लय आग्रह करत नसते की कुणाला पटतं कुणाला नाही पटत.
हम्म.
मा वर्ष झालं बघा,
बघत बघत वर्ष झाला, कळलं बी नाही. अजून मामाचं वर्ष आहे.
अजून मामाचं तीन महिन्यानं
काय करायचं, लय अवघड आहे.
काय लागतंय काय नाही ते माहीत सुद्धा नव्हतं, कळत सुद्धा नव्हतं कसं करायचं कसं नाही, पण जसं जसं सांगल तसं तसं सगळं केलं.
मोठ्याचं तीच किंवा आता मोठ्याच्या सांगण्यानं ऐकावं लागतंय, ती सांगते तसं त्यांना विचारून. आपल्याला माहिती नसती न आपण
काय कशाच माहित आहे हो आपल्याला, कशाचा अनुभव आहे असलं काय कधी कुणाचं नाहीच आपल्याला, तर काय कळायचं नाही, सगळं जाणतच झालंय झालं.
झालं आता इथनं मोहरं जाणतच झालं आपण. हातात आता सासू गेली का सगळं आता मनानं मोहर आपणच करायचं आहे.
हा,
कोण सांगाय सासू बसून का असं पण सांगते ना, असं करा तसं करा, इथलं हे ह्यांना बोलवा, हे असं इथं करायचं असतं, इथं ठेवायचं असतंय.
सांगायच्या असे कर तसं कर.
आता सगळं आता आता ह्या वेळेस आपल्याला सांगितलं शेजा पाजाऱ्याने, तीच आता आपण ध्यानात ठेवायचं. हम्म.
लय काय नाही बघा माणसाच्या जन्मात पाण्याचा बुडबुडा आहे नुसता.
पाणी बी ते तांब्यात आहे तेच.
पाणी पाहिजे तर के
मी सकाळी तिथं थोडंसं खाल्लं होतं बघा दूध हे, त्याच्यावर
जाऊ का?
लगेच निघाला.
आता
ट्रॅक्टर भरायला चालू आहे रानात.
चालू बर पाहुणे घालवती.
थोडं
घालवा घालवा. त्यांच्या मागं लय धावपळ आहे बघा. जेवण केलं मी आता इथंच केलं. ह्यांनी काही घरी जेवण केलं त्यामुळे नको म्हणलं. इथं खायला लागतं गाजभर, नाही म्हणून कसं चालतंय. ठेवू खाली बस इथं वर बस. ते आता जायचं बघा लगे माघारी. अजून तिथं बी धावपळ जनावराची आणि ह्याची माहिंदाळी उठती. पुसतो पुस. लय अवघड झाले बघा. गारट्यानं गारट्यानं हे सगळं फुटलंय ना. बापूला चल म्हणलं तिथंच ठेवून घेतलं बापूला बी ताईनं. घालवा घालवा होऊ द्या तुमचं तुमचं ज्याच्या त्याच्या.
हा, ही कोणाचं आहे पाणी बोलवायला लागली ती आयराला.
हो आपला आयर करा की, दादा आले तोवर करा करा, जायचं आपल्याला बी लगेच.
ए, ए, जाऊन व्हिडिओ हे करू.
पोरांपाशी द्या करून.
करा उठा पडदेशी, उठा उठा उठा. ते पिशवी थोडा इथं आयर ह्यात हाय आयर घ्या. करा दादा पण तिकडे गेलं म्हणजे आपल्याला जाय येतंय लगे.
येता येता रानात जेवण करून आलाय काय? काय कराय?
तर काय करायचं रानात आपलं समजा आहे तिथं आता तिथं करायचं जेवण बिवण काय करायचं.
आता व्हिडिओ काढलाय.
पाणी असतं घरी तर ही आपदा झाली नसते आमची रानात राहायची. हो हे बघा अनु आमची कशी उड्या मारते इथं. अगं राहू दे पत्रा कापल आणू, पत्रा कापल. आ हो कापतं इकडे. कुणाला चापट लावते? असं कापतंय वे तुला वे काप लागल रक्त येईल. कुणाला चापट पत्र्याला चापट देते मग पुन्हा वे. होय कसं बोलतंय बघितलं का? लय बोलतंय माठा माठा. मागाशी तिथं चालू होतं भजन आरती, पूर्वी टाळाच्या आणि ह्याच्या आवाजानं रडायला लागली हो म्हणून, पप्पा खोटा आहे म्हणून पप्पाकडेच घालवली का मग गप्प बसली जरा. रुमाल वे रुमाल वे हं मला नाही शंभर माझा नाक पुसते या गुण मांदाळ करतय. चला घरी जायचं आता, बापा वाट बघतोय आपलं घरी, आपला तिथंच घर आहे तिथं जायचं आपल्या रानात आपल्या जायचं शर्ट मसरा हिंडवाय. हां ही आपली नाही ती मसर, ह्या आत्याची मसर आहे ती. हां गई आहे गई आत्याची. हां खिलार ते काय खिलार म्हणते जर्शी जर्शी. हम्म हम्म तिकडं आहे बघा त्यां तिकडं एक पाल टाकलं होतं मंडपाचं त्यांनी, भजन बिजन झालं चांगलं. खरंच बरं का माणूस येतंय तसं जातंय. आता वर्ष झालं वर्ष श्राद्ध, जरा माणूस आता विसरत विसरत जाणार. एक वर्षभर सारखं मनाला खात राहतं ते, लय म्हणजे लय मनाला खातं. आता जरा विसर पडल्यावर होणार जरा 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 आपल्या आपल्या कामात रेंगळत. काय करायचं, पण विसर किती जरी पडला तर माणसाला आतल्या आत बोचतच राहतं ते. त्यांची पाहुणे हे घालवते ती.
राडा लय उठतोय काय असं. सकाळपासून म्हणल्या पहाटेपासून उठल्यापासून हाताला हात नाही, करावं लागतं या. आ हां जाऊ नको इकडे तू. तुला जेवायचं आहे? आणि आता काय खाल्लं बाबा? मी जेवलो नाही. <laughs> आत्याची मसर आहे ती देवी,
ग माझं पोपट.
आत्याची मसर आहे ती म्हणतोय.
बघू बाय, हाय ती की आपली जायती बघ, त्याला पाणी सुद्धा नाही.
दूध दूध आहे का म्हणावं त्या मसराला?
हाय की गाबणी हाय म्हैस.
<laughs> सकाळपासून वैरण नसेल त्या जनावरांना. कामाच्या राड्यात आता करते रे. आता घालवली माणसं का आता हे काम आता लागलंच माझं. कसं उड्या मारते बघा हे. अय अय चला आण्या, खा पापड खा. हं? हं, खाल्ले नाही ते बी खातो मग. हं, खातो ती खा. हं, कसं खाते आगाव कुठलं खातो. मला नको नको मला केस वडणं माझे नको म्हणलं ना. नका घरी देते का मला करून तू? हं. लोकांच्या लग्नात सुनाची माया करते वी, मम्मीची माया करते वी तर. हम्म. वारं तर सुटलं मैदाळ गार. फुफुट येताना सगळं अंगावर बसतं या. औ मोठी गाडी ह्यांनी लावली त्यांच्या त्या चुलत्याच्यात बुलेट घेऊन आलतो. सारं फुफुट अंग उडलंय त्यात ते. अ तुझी बुलेट आहे वी? बरं असू दे. आमच्या अनुची बुलेट आहे बघा. जनावराचं बघायचं अजून अजून जरा काटक जरा गोळा करायचं. जनावर इकडून तिकडून हाणायची, पाण्यावर न्यायची, लांब न्यायला लागते. तिथनं बांधली तिथनं जरा पाण्यावर तिकडं साठलेलं पाणी विहिरीकडे तिकडं न्यायला लागते ती खाली. चांगलं अर्धा पाऊण किलोमीटर असेल तिथनं. आपदा करते ती. पण मी जेवलं सकाळी तिथं का हल्लोय आम्ही. काय करायचं, आपदा हाय आपले तिकडं बी. पर आता अशा गोष्टीला आलं बी पाहिजे, आलं गेलं पाहिजे. आपल्याला येते जाते ते सुखादुखात सगळ्याच्या गेलं पाहिजे. चला जातो आम्ही बी आता इथनं मोहरं. काय जायचं माघारी अजून. ओ चला आवरा. रात्री त्या लांडग्याच्या ह्यानं कोणाला झोपी नाही त्या पडल्या. तर इथं आता जरा दादा म्हणलं इथं थोडा वेळ बसा, इथं आम्ही तिकडे तिकडं मंडप तिकडच्या दारात टाकलाय त्यांच्या. ते येतो म्हणलं तिथनं. मग थांबलो थोडा वेळ इथं. जेवण बी झालंय माझं, आता जातो.